मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी नगरसेवक नितीन निगळ कार्यरत. प्रभाग क्रमांक अकरामधील नागरिकांना कोणतीही समस्या उद्भवल्यास पहिला फोन नगरसेवक नितीन निगळ यांना नागरिक करीत आहेत. नितीन निगळ नागरिकांच्या फोनला तात्काळ उत्तर देत आहेत आणि तात्काळ समस्या सोडविण्यासाठी अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करतात. काल प्रभाग क्रमांक अकरामधील महादेवनगर परिसरात ड्रेनेज लाईन चोकअप झाली होती. नागरिकांनी नगरसेवक नितीन निगळ यांना फोन केला. त्यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना सांगून ही समस्या सोडवली.
महालक्ष्मी चौकात जेटची गाडी आलेली, तर ते चेंबर चॉकअप आहे ना, तर ते अर्ध्या म्हणजे सत्तर ऐंशी टक्के ब्लॉकेज आहे सगळे पाईप. तर ती माती कोण काढेल त्याच्यातली? आता ती गाडी आलेली आहे ना, आता हे जर लाईन काढून गेले तर दोन दिवसात परत चॉकअप होईल अशी ते पाईप भरलेले सगळे.
काय करतो भाऊ, आता ही जी गाडी आहे ना, याच्याकडनं चॉकअप काढून घेऊ आपण आणि आपल्याकडे सायकल गाडी.
आपण जर बघितलं, गेल्या अनेक वर्षापासून सातपूर गावात हा महादेवनगर परिसर आहे, कोळीवाडा असेल, या भागातील जुन्या ड्रेनेजच्या लाईन असल्यामुळे त्या पूर्ण चॉकअप झालेल्या आहे. आणि गेल्या जे ज्या दिवसापासून आम्ही निवडून आलेलो आहे त्या दिवसापासून लोकांच्या अपेक्षा सुद्धा खूप वाढल्या आहे आणि लोकांना असं वाटतंय की स्वतः येऊन इथं बघितलं पाहिजे की आमच्या समस्या काय. याआधी असलेले नगरसेवक कधी लोकांच्या दारात निवडणुकीच्या आधी आलेले होते, पण नंतर कधीच कोणी आलं नाही. पण आम्ही लोकांना शब्द दिला होता का आमचे आम्ही तुमचे सेवक म्हणून काम करू. आणि आता आपण जर बघितलं, या भागात ड्रेनेज चॉकअप अनेक दिवसापासून होते. आम्ही जेटची गाडी बोलवून पूर्ण त्यांना ज्या लाईन आहे त्या वॉश करून रिसायकलची गाडी बोलवून त्यातली सगळी माती काढून घेत आहोत. आणि पुढच्या टप्प्यात जेव्हा बजेट येईल त्यामध्ये या सर्व लाईन आम्ही नवीन आणि मोठ्या व्यासाच्या घेऊन इथला कायमचा जो ड्रेनेज चॉकअपचा प्रश्न आहे हा आम्ही मार्गी लावू. आणि यासाठी आम्ही चारही नगरसेवक या भागात जो थांबलेला विकास आहे तो विकास पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहू.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.